नमस्कार मंडळी, मी प्रियंका माझ्या मराठी प्रियंका या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगते, मागच्या कालच्या आणि परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ड्रेसची अस्तरवरती माप घेऊन ड्रेस कसा कट करायचा, मेन फॅब्रिकवरती ठेवून कसं कट करायचा, त्याच्यामध्ये मी तुम्हाला कटिंग दाखवलेली आहे आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये भाग वन आणि भाग टू असे पार्ट केलेले आहेत. तर पार्ट टूमध्ये मी त्याला स्टिचिंग दाखवलेली आहे आणि त्याच टॉपवरची आज आपल्याला ही सलवार कट करायची आहे. तर एकदम फ्रीमध्ये आहे क्लास, तर तुमच्या मैत्रिणींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतच आहेत, तर फ्रीमध्ये तुम्हाला मी ब्लाऊजचे सुद्धा कटिंग आणि स्टिचिंग, पेपर कटिंग सगळी माहिती देणार आहे. तर ज्यांना ज्यांना तुम्हाला क्लास जॉईन करायचा आहे त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. वीस बायका झाल्या की मी लाईव्हमध्ये, तुम्ही म्हटलात लाईव्ह तर लाईव्ह किंवा व्हिडिओ तर व्हिडिओ मी टाकणार आहे. तुमचे काही प्रश्न असतील ते मला कमेंट करून नक्की विचारा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सगळ्यात अगोदर लाईक करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. तर बघा, हे जे ड्रेस मटेरियल मागवलेलं आहे ते सगळ्यात अगोदर आपल्याला पॅन्ट शिवताना आपल्याला कापड दोन मीटरपेक्षा जास्तच लागतं. तर सगळ्यात अगोदर आपल्याला कापड मोजून घ्यायचं आहे. कधी कधी कापडाचा पन्ना कमी येतो. तर मी डबल घडी केलेली आहे. तर बेचाळीस इंच आहे आणि एक मीटर आणि म्हणजे दोन मीटरचं कापड आहे, थोडंसं दोन तीन इंच एक्स्ट्रा आहे. तर आता आपल्याला मी तुम्हाला मापं कशी टाकायची ती दाखवते.
कापडाची चार पदरी उभी घडी करून घ्यायची आहे आणि बंद बाजू आपल्याला ज्या बाजूनं मापं टाकायचे आहे त्या बाजूनं टाकून घ्यायची आहे. तर बघा, मी या पद्धतीनं घडी माझ्या बाजूनं टाकलेली आहे.
तर बंद बाजूने आपल्याला पॅन्टचं माप आपल्याला बंद बाजूने टाकायचं आहे. पॅन्टचं माप टाकताना आपल्याला सात इंच वरती सोडून द्यायचं आहे. हे सुद्धा खालवर असतं, त्यामुळे अशी रेष मारून घ्यायची बरोबर व्यवस्थित. आणि आपल्याला सात इंच वजा करायचं आहे. तर बघा, पॅन्टचं माप टाकताना आता आपल्याला काय आपले माप मेन म्हणजे आपल्याला पॅन्ट उंची कमरेपासून पायापर्यंत पॅन्टची उंची घ्यायची आहे मोजून. त्यानंतर आपल्याला बॉटम उंची तळपायाला मोजून घ्यायची आहे आणि आपल्याला सीट घेर घ्यायचा आहे. तर ही तीन तीनच मापे आपल्याला पॅन्टला महत्त्वाचे असतात. तर पूर्ण उंची छत्तीस आहे, तर सात इंच आपल्याला मायनस करायचं आहे आणि छत्तीस वरती अशी मार्क करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला खाली दीड इंचावरती अजून एक मार्क करायचा आहे बॉटम पट्टीसाठी आणि परत अजून आपल्याला दीड इंच मार्क करायचा आहे. तर आता आपला बॉटम चौदा आहे, तर चौदाचे निम्मा सात सात इंच आणि दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, आठ आणि नऊ. बेचाळीसचा सहावा भाग सात आहे. तर बघा बेचाळीसचा सहावा भाग सात आहे, एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आपल्याला आठ. आठ वरची अशी मार्क करून
तर बघा असा तिरपा टेप पकडून आपल्याला आकार द्यायचा आहे. आकार देताना शक्यतो हातानेच देण्याचा प्रयत्न करायचा.
एकदम सोपी पद्धत आहे माप टाकण्याची पद्धत. तर बघा हे अशा पद्धतीनं बघा किती सोपी पद्धत आहे कटिंगची. मधून पण कट करायचं अशा पद्धतीनं. तर बघा नेफेसाठी हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आता मी तुम्हाला स्टिच करताना दाखवते. हे आपल्याला मशीनवरती जोडून घेऊन मग नंतर आपल्याला नेपापट्टी काढायची आहे. तर असे चार भाग निघतात. तर बघा ह्या अशा पद्धतीनं ह्या अशा पद्धतीनं आपल्याला जोडून घ्यायचं आहे नेपापट्टीला. हा एक भाग आणि हा एक भाग, आणि मग नंतर नेपापट्टी आपल्याला टाकायची आहे जोडल्यानंतर.
हे मी तुम्हाला स्टिच करताना दाखवते. आता काय होतं, हे जे कापड उरलेलं असतं ना, याच्यामध्ये आपण आपल्या ड्रेसला, बॉर्डरला किंवा कशालाही लावू शकतो, छान दिसतं गोट वगैरे केलं तर.
तर नेफा बनवण्यासाठी आता आपल्याला ह्या पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर कट करताना जे तिरक्या पट्ट्या आहेत त्या आपल्याला एकमेकांना जोडून घ्यायच्या आहेत. तर सरळ अशा दोन टिपा मारून घ्यायच्या. टिप मारताना कधीही आपल्याला डबल टिप मारायची आहे. वरून डाब टिपसुद्धा मी दिलेली आहे. आता नेपा घेताना आपल्याला उंची दहा इंच घ्यायची आहे आणि रुंदी आपल्याला सीट घेराचे निम्मे घ्यायचं आहे. सीट घेराचे निम्मे म्हणजे चाळीस सीट घेर आहे तर आपल्याला दहा बेचाळीस घेतलेला आहे, मी थोडासा एक्स्ट्रा घेतलेला आहे. बेचाळीसचे निम्मे एकवीस आणि एकवीसमध्ये साडेतीन इंच मिसळायचं आहे आपल्याला. तर साडेचोवीस रुंदी घेतलेली आहे डबल घडी करून. आणि बघा पॅन्टचे जे आपल्याला आपण सीटचा जो सहावा भाग टाकलेला आहे त्या बाजूने आपल्याला आता दोन्ही बाजूला आहे तर दो एका बाजूला आपल्याला अर्धा इंचाने सरळ टिप मारून घ्यायची आहे, खाली जॉईंट करून घ्यायचे आहे. तर बघा अर्धा इंच घेतलेला आहे मी. जास्त जवळ टिप मारली की मग फसकतं कापड. अशा प्रकारे डबल टिप दिल्यानंतर या पद्धतीनं डाब टिप द्यायची आहे आपल्याला. तर बघा आता तयार नेफ्यावरती आपल्याला पॅन्टचं कापड असं वरती एकदम मध्यभागी ठेवून थोडीशी टिप मारून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूला आपल्याला समोरून आपल्याला प्लेट टाकायच्या आहेत. तर बघा या पद्धतीने नेफ्याचा मध्य करून तसेच पॅन्टचा सुद्धा मध्य करून टिप मारून घेतलेले आहे आणि दोन्ही बाजूला मी अशा पद्धतीनं प्लेट पाडून घेत आहे. व्यवस्थित प्लेटा दुमडल्या की पॅन्ट छान दिसते.
क्रेपचं कापड थोडंसं सुळसुळीत असतं, सारखंच घसरतं, त्यामुळं व्यवस्थित पकडायचं. दोन्ही कापड व्यवस्थित बघायचे. तर बघा किती मस्त प्लेट आलेले आहेत. तर या बाजूनं सुद्धा आता आपल्याला अशा टिप मारायच्या आहेत, प्लेट मारून घ्यायच्या आहेत. प्लेट मारताना कधीही विरुद्ध दिशेला प्लेट मारायच्या, म्हणजे व्यवस्थित बरोबर येतात. तर बघा मस्त आलेले आहेत. फक्त दोन मीटर कापड होतं तर त्यामध्येच करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अडीच मीटरमध्ये खूप छान पटियाला तयार होते सलवार. तर बघा डबल टिप देऊन मी वरून आता डाब टिप देऊन घेत आहे, जेणेकरून पॅन्ट उसवणार नाही किंवा फसकणार नाही. कोणतंही काम करताना परफेक्ट काम करायचं. टिपा मारताना सुद्धा एकदम व्यवस्थित फिनिशिंग आली पाहिजे. आता हे मी मला स्वतःला मीशोवरनं मागवलेलं होतं मटेरियल. तर बघा आता डबल टिप मारून दाब टिप मारून झालेली आहे. आता ही समोरची बाजू आहे. तर वरून मी दीड इंचा दीड इंच घेतलेला आहे नेफापर्यंत, आणि तसंच तिथून आता खाली आठ इंचाचा जो सीट घेर आहे आपला सीटचा जो सहावा भाग आहे तर तो आता आपल्याला आठ इंचावरती अशी मार्क करून घ्यायचा आहे आणि तसंच खाली अर्धा इंचावरती यायचं आहे. आता सरळ टिप मारून घेऊया. तर तुम्हाला लगेच लक्षात नाही बसणार, पण तुम्ही एखादी पॅन्ट शिवली ना की मग तुमच्या लगेचच लक्षात बसेल, कारण कोणतंही काम करायचं म्हटलं की त्याला प्रॅक्टिसच लागते. तर हे अशा पद्धतीनं खाली अर्धा इंचावरती आपल्याला यायचं आहे. आता इथं आपल्याला डाबटीप नाही द्यायची. तर बघा दीड इंच घेतलेलं आहे ना वरून, तर हे बघा साईडनं थोडंसं कापड दुमडायचं आहे. गोट करताना जसं दुमडतो तसंच पण थोडंसं मोठं दुमडायचं आहे आपल्याला, आणि सरळ टीप मारून घ्यायची आहे खाली कापड आतमध्ये दुमडून, दोन्ही बाजूंना दुमडायचं आहे.
तसंच वरून आता पाव इंचाची आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. जर तुम्हाला इलॅस्टिक लावायची असेल तर दीड इंचावरती मार्जिन करायची, म्हणजे इलॅस्टिकच्या साईजनुसार तुम्हाला माप घ्यायचं आहे. तर मी इलॅस्टिक नाही लावणार, तर मी नाडीच करणार आहे पॅन्टला, त्यामुळे मी एकच इंच घेतलेला आहे. तर बघा अगोदर पाव इंच दुमडून पूर्ण टीप मारून घेऊन मग हे अशा पद्धतीने आपल्याला खाली टीप मारून घ्यायची आहे सर्व बाजूने एक इंच आतमध्ये दुमडून. आता आपल्याला बॉटम पट्टी लावून घ्यायची आहे. बॉटम पट्टी लावताना बघा बॉटम पट्टी सरळ ठेवायची आहे आणि पाव इंच कापड त्यावरती ठेवून टीप मारून घ्यायची आहे. तर बघा हे अशा पद्धतीने परत आतमध्ये दुमडायचं आहे आतल्या बाजूला. तर बघा या पद्धत हे अशा पाच टिपा मारायच्या, चार ते पाच टिपा मारून घ्यायच्या आहेत आपल्याला सलवारला. तर बघा अजिबात वाकडी तिकडी नाही, एकदम सरळ छान मस्त फिनिशिंग आलेली आहे. प्लेटसुद्धा खूप छान आलेले आहेत. तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. तर बघा टेप न ठेवता आता आपल्याला ना हाताने सरळ व्यवस्थित आकार देण्याचा प्रयत्न करायचा आहे. खाली टेपनं आपल्याला बॉटमचं माप घ्यायचं आहे. आपण दोन इंच एक्स्ट्रा घेतलेलं होतं, तर दोन इंच आपल्याला सोडून द्यायचं आहे साईडला आणि सरळ टीप मारून घ्यायची आहे. तर बघा अगोदर आपण खडून रेषा मारून घेतल्यामुळं एकदम सोपं जातं, कपडा निसटत नाही किंवा वाकडे तिकडे टीप येत नाही. तर बघा या पद्धतीनं मी डबल टीप मारलेली आहे आणि परत एकदा साईडला थोडीशी पाव इंचाची टीप मारून घेतलेली आहे. तर बघा पॅन्ट तयार आहे. कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
तर बघा फायनली पॅन्ट शिवून झालेली आहे. बॉटम वगैरे तर बघा मस्त आलेली आहे पॅन्ट. आता हा ड्रेस मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा ड्रेस घालून दाखवणार आहे. तुम्हाला ह्या व्हिडिओ समजला का हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि काही समजलं नसेल तर ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि भेटूया मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.